विश्ववंदनीय महामानव शांतिदूत तथागत भगवान बुद्ध, महान श्रेष्ठ असा पवित्र बौद्ध धम्म, त्याच त्या बौद्ध धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी भगवंताने निर्माण केला असा तो आदरणीय पूजनीय भिक्खू संघ. खऱ्या अर्थाने तुम्हा आम्हा सर्वांना ज्यांनी माणूस बनविलं, स्वाभिमानानं जीवन जगण्याचा अधिकार मिळवून दिला, असे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या रत्नांना विनम्र अभिवादन करून आजच्या या मंगलमय प्रसंगी बौद्ध धर्मामध्ये एक महत्त्वपूर्ण ग्रंथ आहे की ज्याचं नाव धम्मपद आहे. खरं तर बौद्ध धर्मामध्ये त्रिपिटक हा ग्रंथ महत्त्वपूर्ण आहे. हा त्रिपिटक ग्रंथ तीन भागामध्ये विभागला गेलेला आहे, जसं की सुत्त पिटक, विनय पिटक आणि अभिधम्म पिटक. हे तीन भाग एकत्र करून याला त्रिपिटक ग्रंथ असं म्हटलं जातं. तर पहिला जो त्यामधला भाग आहे तो सुत्त पिटक. जसं की सुत्त पिटकाच्या पाच निकायापैकी एक खुद्दक निकाय हा पाचवा आणि या पाचव्या निकायातील दुसऱ्या क्रमांकाचा ग्रंथ म्हणजेच धम्मपद हा ग्रंथ होय. या धम्मपदामध्ये एकूण जवळपास सव्वीस वग्ग आहेत. याला याला पाली भाषेमध्ये वग्ग असं म्हणतात. या धम्मपदाची ओळख करताना आवर्जून मला आपणास सांगावेसे वाटते की धम्मपदाचा अभ्यास प्रत्येक माणसाने केला पाहिजे. जर धम्मपदाचा अभ्यास केला तर त्यानुसार आचरण करणारा प्रत्येक व्यक्ती सुखाचा प्रपंच करून आपला जीवन व्यतीत करू शकतो.
चित्ताच्या अवस्थेत जाऊन तो व्यक्ती श्रोतापन्न अवस्थेला, सकृदागामी, अनागामी आणि अरहंत ह्या अवस्थेपर्यंत प्रत्येक मनुष्य या धम्मपदातील उपदेशाच्या आचरणाने मानवाने जर आचरण केलं तर ह्या श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी आणि अरहंत या अवस्थेला मनुष्य प्राप्त करू शकतो. कारण शिलाचे फार मोठे बळ माणसाला प्राप्त होते. शिलाच्या कार्यावर मनुष्य आरूढ राहून तो दुःखातून मुक्त होऊ शकतो आणि म्हणून त्या व्यक्तीला संपूर्ण ज्ञान प्राप्त होऊ शकते. निर्वाण पथाला तो मनुष्य पोहोचू शकतो आणि पोहोचलेले मुक्त होऊ शकतात. जसं श्रोतापन्न आदी फलप्राप्ती करून मुक्तीला पोहोचलेले अनेक उदाहरणं आपण बघू शकतो. अगणित लोक या पदांना पोहोचलेले आपल्याला पाहावयास मिळतात, जे मोजता सुद्धा येणार नाहीत. भगवंताच्या काळामध्ये असे कितीतरी लोक श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी आणि अरहंत पदाला पोहोचलेले आहेत. जे जे लोक या हितासुखाच्या, कल्याणाच्या, परमसुखाच्या मार्गाला पोहोचलेत त्यांची खऱ्या अर्थानं बौद्ध साहित्यामध्ये त्यांचा नाव लौकिक आहे. या ग्रंथामध्ये भगवंतानी एक गाथाही कोणत्या ठिकाणी मुखोद्गत केली, कोणत्या उपासकांना उद्देशून, कोणत्या भिक्षूंना उद्देशून व कोणत्या प्रसंगी कोणत्या कारणाने ती गाथा म्हटलेली आहे, हे सर्व वाचकांना या ग्रंथामध्ये सांगितलेले आहे. एवढंच नव्हे तर यापेक्षाही जास्त माहिती या ग्रंथामध्ये जास्तीत जास्त आपल्याला पाहावयास मिळते. आणि या ग्रंथातून माणसाला एक वेगळा उत्साह मिळतो, एक वेगळी प्रेरणा मिळते, चांगल्या अर्थाने बोध घेता येते. त्या ग्रंथामध्ये खूप अशी काही महानता आपल्याला पाहावयास मिळते. मानवी जीवनातील जे काही दुःख, राग, द्वेष, क्लेश, मोह इत्यादी हे जे काही मानवी मनाचे शत्रू भगवंतांनी सांगितले, या मानवी मनाला खात्री पटल्याशिवाय आपल्याला राहा राहत नाही. आणि यावरून अशा अनेक कारणावरून धम्मपद या ग्रंथाची जास्तीत जास्त गोडी निर्माण प्रत्येकांना झालेली आहे. या ग्रंथावर मनन, चिंतन, ध्यान, साधना, विपश्यना ह्याच मार्गात जीवनाचे साफल्य साधता येते, याची प्रचिती आपणाला आल्याशिवाय राहणार नाही. म्हणूनच भगवंतांनी सांगितले, चरत्त भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय लोकानुकंपाय अत्ताय हिताय सुखाय देव मनुस्साणं आदि कल्याणं मज्ज कल्याणं पर्यवसानं परिशुद्ध. अशा पद्धतीने भगवंतानी सांगितलेलं आपल्याला पाहावयास मिळते. चरत्त भिक्खवे चारिकं बहुजन हिताय बहुजन सुखाय, बहुजनांच्या हिता आणि सुखासाठी भिक्खूनो तुम्ही अहोरात्र चारिका करा, फिरा, भ्रमण करा, लोकांच्या हितासाठी, लोकानुकंपाय, लोकांवर अनुकंपा करण्यासाठी, अत्ताय हिताय, लोकांच्या हिता आणि सुखासाठी आपण चरत्त भिक्खवे चारिकं म्हणजे चारिका करा, भ्रमंती करा, लोकांना उपदेश द्या, लोकांना संदेश द्या की जेणेकरून प्रत्येक मनुष्य आपल्या दुःखातून मुक्त झाला पाहिजे. बहुजनांच्या हिता आणि सुखासाठी अनुकंपा करून फिरत राहा. धम्म हा आदि कल्याण आहे, म्हणजे सुरुवातीला कल्याणकारी आहे, मध्य कल्याणकारी आहे आणि शेवट सुद्धा कल्याणकारी आहे. अशा पद्धतीने भगवंतानी हा भगवंताचा धम्म मानवाच्या कल्याणासाठी सांगितलेला आहे.
तेव्हा भगवंताकडे चाळीस भिक्षू अरहंत पदाचा संघ झाला. तेव्हा त्यांना भगवंतानी एक एक भिक्षूंचा एकांताने प्रवास करून प्रवास प्रसार करून धम्म वाढवावा. तेव्हा भगवंताच्या काळात देश विदेशामध्ये अफाट असा धम्म प्रसार झाला होता. निसर्ग आणि विज्ञान माणसाच्या विकासाला अनुरूप प्राप्त झाले होते. विज्ञान आणि परिणाम विज्ञान परिणाम होतो. धम्माचरण शुद्ध मनातील विचार याचा प्रभाव होता. अशाच प्रकारे धम्माचा लाभ मिळण्यात योग्य असेल तर तो ग्रंथ म्हणजेच हा महत्त्वपूर्ण धम्मपद हा नावाचा ग्रंथ आहे. आणि म्हणून आपण प्रत्येक माणसाने बौद्ध धम्मातील महत्त्वपूर्ण जो ग्रंथ आहे धम्मपद नावाचा ग्रंथ, या ग्रंथाचा आपण बारकाईने अभ्यास करावा. त्यावरती त्यामध्ये एक एक जी गाथा भगवंतांनी सांगितली, जवळपास एकूण सव्वीस वग्गा आहेत आणि वेगवेगळ्या वग्गाच्या अनुषंगाने भगवंतानी वेगवेगळ्या प्रसंगाला अनुरूप अनुसरून भगवंतानी उपदेश केलेला आहे. त्या उपदेशाचा आपण बारकाईनं आपण अभ्यास करणार आहोत. तेव्हा मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपण पूर्ण धम्मपदाचा अभ्यास करण्यासाठी आपल्याकडे दररोज आणि दररोज माहिती व्हावी, धम्मपदाचा अभ्यास करण्यासाठी धम्मपदाचा अभ्यास आपल्याला माहिती व्हावा या उद्देशाने आपण जर या BUDDHABHUMI MAVSALA या चॅनलला आपण नवीन असाल तर या चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करावं. खरं तर चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी कुठल्याही प्रकारची वेगळी मेहनत करावी लागत नाही, वेगळा पैसा मोजावा लागत नाही किंवा वेगळं रिचार्ज मारण्याची आवश्यकता नाही. कृपया आपण या चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करावं, जेणेकरून संपूर्ण या धम्मपद नावाच्या ग्रंथाची आपल्याला सखोल आणि सखोल माहिती प्राप्त होत राहील. संपूर्ण एक एक गाथा आणि त्या गाथेचा अर्थ आणि ती गाथा कुठल्या प्रसंगानुरूप भगवंतानी उपदेश केला असे संपूर्ण सव्वीस वर्ग आपण नित्य नियमानं धम्मपद सिरियल आपण चालू करत आहोत. तेव्हा आपण धम्मपदाचा अभ्यास करण्यासाठी BUDDHABHUMI MAVSALA या चॅनलला आपण सर्वांनी सबस्क्राईब करावं आणि व्हिडिओला सर्वांनी जास्तीत जास्त शेअर करून इतरही उपासक उपासिकांना खऱ्या अर्थानं धम्माचं प्रबोधन, धम्माचं मार्गदर्शन प्राप्त होईल आणि प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये सुख समाधान प्राप्त होईल, यासाठी आपण हातभार लावावा. हेच आपलं फार मोठं एक सत्कर्म आहे, पुण्यकर्म आहे. आणि सत्कर्म पुण्यकर्म करण्यासाठी आपण कुठल्याही प्रकारची खरं तर कंजूसपणा केला नाही पाहिजे. आजच्या मंगलमय प्रसंगी आपला जास्त वेळ घेता इथेच थांबतोय. सर्वांच्या प्रती मंगल कामना व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतोय. नमो बुद्धाय, जय भीम.